नमस्कार, मी कल्पेश. मंत्रिपदही नाकारलं आणि स्वाभिमानावरतीही लात मारली. पवारांना सोडून अजित पवारांची साथ देणाऱ्या भुजबळांना मंत्रिपद डावलून अजित पवारांनी चांगलाच मोठा धक्का दिलेला दिसतोय. सुरुवातीला शांत राहिलेले भुजबळ आता थेट नाव घेत नाराजी व्यक्त करताना आपल्याला दिसतंय. मात्र कोणीही त्यांच्याकडं बघावं तशी समजूत काढली नाही आणि त्यांना महत्त्वही देण्यात येत नाही. म्हणूनच त्यांच्या स्वाभिमानाला ठेच देखील लागली. ओबीसी नेते आणि मराठ्यांचा राष्ट्रवादी. राष्ट्रवादी हा कायम मराठ्यांचाच पक्ष म्हणून ओळखला गेलेला आहे. मराठा नेत्यांचा पक्ष म्हणून राज्यभरात त्याची ओळख आहे. अशावेळी भुजबळांसारखा ओबीसी नेता तेथे चांगल्या पद्धतीने स्थिरावला होता. मात्र त्यांना डावलल्यामुळे ओबीसी समाजाला नेतृत्वच नाही असा सूर त्यांनी निर्माण केलाय किंवा लावून धरलाय. आणि त्यात समता परिषद आणि निवडक कार्यकर्ते वगळले तर त्यांना फार समर्थन मिळताना आपल्याला दिसत नाही. भाजपचा पर्याय सर्वाधिक चांगला आणि सेफ कसा? कारण भुजबळ हे सेना आणि राष्ट्रवादी फिरून आलेत. भाजप हा एकमेव सध्याचा पर्याय त्यांच्यासमोर आहे. भाजप हा सर्वात सध्या सत्तेमध्येही आहे आणि सत्तेतील पक्ष सोडून बाहेरील पक्षात जाणं त्यांच्यासारखा व्यवहारी राजकारणी कधीही करणार नाही. त्यातच त्यांना मुलगा आणि पुतण्याचं भविष्य देखील राजकीय करिअर त्यांना सेटल करायचं आहे. अशावेळी भाजपमध्ये जाणं चांगलंच परवडणार असू शकतं. आता भाजपला भुजबळ हे किती पुरवडणार हा सुद्धा एक मोठा आणि ठराविक मुद्दा आहे. कारण की भुजबळ हे अतिशय बिनधास्त विधान करतात आणि मोकळे बोलणारे नेते आहेत आणि भाजपची ही संस्कृती नाही. तिथे जायचं असेल तर भाजपला भुजबळांना स्वतःच्या जीवेला थोडा आवर घालावा लागेल. आणि महाराष्ट्र सदन घोटाळ्याचा आरोप असलेले chhaganbhujbal हे जर पुन्हा भाजपात आले तर पुन्हा वॉशिंग मशीन म्हणून भाजपचा विरोधकांकडून समाचार घेतला जाऊ शकतो. त्यामुळे त्यांच्यासारखा डागाळलेला नेता घेऊन भाजप काय साधणार हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. अजून एक मुद्दा तो म्हणजे दादांकडून भुजबळ भाजपमध्ये गेलेत तर महायुतीमध्ये नाही म्हटलं तरी एक कटुता येऊ शकते आणि एक प्रकारे नेत्यांची खेचाखेची सुरू होऊ शकते. आणि हे सगळं स्थिर राजकारण सुरू असताना भाजप भुजबळांसाठी अशी परंपरा सुरू करणार का हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. भलेही भुजबळ आणि amitshah आज एका व्यासपीठावर आले असते तरी देखील कुठल्याही पक्षप्रवेशाची चर्चा ही जाहीरपणे तरी कोणाकडून बघायला मिळत नाही. तोपर्यंत आपल्याला सध्या तरी वाट बघावं लागेल आणि भुजबळांची नाराजी बघता काहीही होऊ शकतं. आणि गेल्या 5 ते 10 वर्षांच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राने असे अनेक धक्के बघितलेत, त्यामुळे हा धक्का महाराष्ट्रासाठी तरी नवीन नसणार आहे. त्यामुळे बघायला नक्कीच आपल्याला बघावं लागेल की महाराष्ट्रात नवीन अजून एक भूकंप होतो की नाही. तर मित्रांनो, अशाच इंटरेस्टिंग आणि नवनवीन माहितींसाठी तुम्ही आपल्यासोबत जुळून राहा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय maharashtra.